मंडळी, दोन हजार चौदा नंतर देशात बदललेल्या राजकीय परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर भाजपाचा राज्यात मोठ्या प्रमाणावर विस्तार झाला होता. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत तेवीस आणि विधानसभा निवडणुकीत एकशे बावीस जागा जिंकल्यानंतर भाजपा हा राज्यातील पहिल्या क्रमांकाचा पक्ष बनला होता. त्यानंतरच्या काळात महाराष्ट्राच्या राजकारणातील अनेक प्रस्थापित घराणी आणि नेते भाजपामध्ये डेरेदाखल झाले. दोन हजार चौदा पासून भाजपामध्ये सुरू झालेली ही खोगीर भरती नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीपर्यंत सुरू होती. कुठलेही निकष न लावता सुरू असलेल्या भरती प्रक्रियेमुळे भाजपावर खूप टीकाही झाली. मात्र भाजपाने त्याची कधी फिकीर केली नाही. उलट ज्या ajit pawar यांच्यावर भाजपा नेत्यांनी एकेकाळी भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केले, त्याच ajit pawar यांना त्यांच्या गटासह भाजपाच्या हायकमांडने महायुतीमध्ये पावन करून घेतलं. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपाची देशपातळीवर जबर पिछेहाट झाली. केंद्रातलं बहुमत हुकलं तर महाराष्ट्रामध्येही भाजपाचा दारुण पराभव झाला. त्याचे पडसाद आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर उमटू लागले आहेत. तसंच मागच्या दहा वर्षात झालेल्या बेसुमार इन्कमिंगमुळे फुगलेल्या भाजपामधून आउटगोईंगला देखील सुरुवात झाली आहे. कोल्हापूरमध्ये भाजपाचे प्रमुख नेते असलेल्या समरजित सिंह घाटगे यांनी कमळाला सोडचिठ्ठी देत sharad pawar यांच्या पक्षाची तुतारी हातात घेण्याची घोषणा केली आहे. तर इकडे इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील यांनी आणि साताऱ्याच्या वाईमध्ये मदन भोसले यांनी तसेच संकेत दिले. नुकतंच जयंत पाटलांनी मदन भोसले यांची दीर्घ भेट घेतली. त्यामुळे पुढच्या काही काळात भाजपामधून राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाच्या दिशेने मोठ्या प्रमाणात आउटगोईंग होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या दरम्यान भाजपामध्ये कोणकोणते विद्यमान आमदार आणि नेते sharad pawar गटामध्ये जाऊ शकतात त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे केंद्रात आणि महाराष्ट्राच्या सत्तेत भाजपाचं स्थान पक्क झाल्यानंतर महाराष्ट्रातील काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या प्रस्थापित पक्षांमधील वर्षानुवर्ष सत्ता उपभोगलेली अनेक राजकीय घराणी भाजपामध्ये दाखल झाली. बदललेल्या राजकीय परिस्थितीत आपल्या भागातील वर्चस्व कायम राहणं, ताब्यात असलेल्या सहकारी आणि इतर संस्थांचं हित जोपासणं आणि केंद्रीय तपास यंत्रणांच्या कारवायांपासून संरक्षण मिळावं या हेतूने अनेक नेत्यांनी भाजपाचं मांडलिकत्व स्वीकारलं. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीनंतर केंद्रात भाजपाची पुन्हा एकदा सत्ता येऊन नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले तरी भाजपाला स्पष्ट बहुमत मिळालं नसल्यानं बरीच समीकरणं बदललेली आहेत. त्यात महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता जाणार असेच संकेत मिळत आहेत. त्यामुळे बाहेरून आलेले अनेक नेते आता परतीची वाट धरण्याच्या तयारीत आहेत.
त्यातच भाजपाच्या नेतृत्वाखालील महायुतीमध्ये ajit pawar गटही आलेला असल्यानं अनेक जागांवर समीकरणं बिघडली आहेत. तसेच विधानसभा निवडणुकीमध्ये अनेक ठिकाणी मित्रपक्षासाठी जागा सोडाव्या लागणार आहेत. परिणामी भाजपातील अनेक इच्छुकांना आपल्या निवडणूक लढवण्याच्या महत्वाकांक्षेला मुरड घालावी लागणार आहे. त्यातूनच भाजपामधील काही नेते पक्षातून उडी मारण्याच्या संधीची वाट पाहत आहेत असं कळत आहे. त्यापैकी समरजितसिंह घाटगे आणि हर्षवर्धन पाटील यांनी तसे उघड उघड संकेत दिले आहेत. त्या दोघांशिवाय विधानसभा निवडणुकीपूर्वी भाजपामधून राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटात जाऊ शकतात असे आणखी काही नेतेही आहेत. त्यापैकी पहिले नेते आहेत ते म्हणजे बाळा भेगडे. भाजपाचे माजी आमदार असलेले बाळा भेगडे मावळ विधानसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. मात्र येथे ajit pawar गटातील सुनील शेळके हे विद्यमान आमदार आहेत. तसेच महायुतीच्या जागा वाटपामध्ये सुनील शेळके यांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. त्यामुळं बाळा भेगडे यांची भाजपाकडून लढण्याची संधी हुकू शकते. अशा परिस्थितीत बाळा भेगडे हे राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षामध्ये जाऊन निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. तसेच तशी संधी मिळाल्यास यावेळी मावळमध्ये ajit pawar गटाचे सुनील शेळके विरुद्ध sharad pawar गटाचे बाळा भेगडे अशी लढत रंगू शकते. भाजपामधून sharad pawar गटाच्या दिशेने जाऊ शकतात असे दुसरे नेते आहेत ते म्हणजे वैभव पिचड. एकेकाळी sharad pawar यांचे निकटवर्ती असलेल्या मधुकरराव पिचड आणि त्यांचे पुत्र वैभव पिचड यांनी काही वर्षांपूर्वी भाजपाचं कमळ हाती घेतलं होतं. मात्र वैभव पिचड यांना दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत अकोले विधानसभा मतदारसंघामधून दारुण पराभवाचा सामना करावा लागला होता. त्यानंतर वैभव पिचड यांनी दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली होती. मात्र गतवर्षी ajit pawar यांच्यासोबत येथील आमदार किरण लहामटे हेही महायुतीमध्ये आल्याने या मतदारसंघातून किरण लहामटे यांना संधी मिळू शकते. अशा परिस्थितीत वैभव पिचड यांना भाजपाकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे वैभव पिचड हे भाजपाला सोडचिठ्ठी देऊन sharad pawar गटामध्ये जाऊ शकतात. यावेळी महायुतीमधील ajit pawar गटाच्या एंट्रीमुळे बदललेल्या राजकीय समीकरणांमुळे भाजपाची साथ सोडून sharad pawar गटात जाऊ शकतात अशा तिसऱ्या नेत्या आहेत त्या म्हणजे स्नेहलता कोल्हे. कोपरगाव मतदारसंघातील माजी खासदार असलेल्या स्नेहलता कोल्हे यांना दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या आशुतोष काळे यांच्याकडून निसटता पराभव स्वीकारावा लागला होता. सध्या आशुतोष काळे हे ajit pawar गटामध्ये आहेत, त्यामुळे ही जागा महायुतीच्या जागा वाटपात त्यांना सुटण्याची अधिक शक्यता आहे. तर स्नेहलता कोल्हे यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता कमी आहे. अशा परिस्थितीत निवडणूक लढण्यासाठी स्नेहलता कोल्हे या sharad pawar गटामध्ये प्रवेश करू शकतात. विधानसभा निवडणुकीत उमेदवारी मिळवण्यासाठी भाजपामधून sharad pawar गटात जाण्याची शक्यता असलेले चौथे नेते आहेत ते म्हणजे प्रशांत परिचारक.
दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत प्रशांत परिचारक हे पंढरपूरमधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. मात्र समाधान आवताडे हे येथील भाजपाचे विद्यमान आमदार असल्यानं प्रशांत परिचारक यांना संधी मिळण्याची शक्यता कमी आहे. अशा परिस्थितीत प्रशांत परिचारक हे sharad pawar गटाची तुतारी जवळ करू शकतात. मात्र येथे sharad pawar गटाकडून लढण्यासाठी अभिजित पाटील हेही इच्छुक आहेत. त्यामुळे येथील समीकरणं ऐनवेळी जुळून येण्याची शक्यता आहे. ajit pawar गट आणि भाजपामध्ये निर्माण झालेल्या जागा वाटपाच्या तिढ्यामुळे sharad pawar गटाची वाट धरू शकतात असे भाजपाचे पाचवे नेते आहेत ते म्हणजे निलय नाईक. निलय नाईक यांनी दोन हजार एकोणीस मध्ये पुसद मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवली होती. मात्र त्यांना इंद्रनील नाईक यांच्याकडून पराभव पत्करावा लागला होता. इंद्रनील नाईक हे सध्या ajit pawar गटामध्ये आहेत, त्यामुळे यावेळी महायुतीकडून त्यांनाच उमेदवारी मिळण्याची शक्यता अधिक आहे. तसं झाल्यास निलय नाईक यांना sharad pawar गटाची वाट धरण्यावाचून अन्य पर्याय नसेल. ajit pawar गट महायुतीमध्ये आल्यानं कोंडी झालेले भाजपाचे आणखी एक नेते म्हणजे अमरीश राजे अत्राम. अहेरीचे माजी आमदार असलेल्या अमरीश राजे अत्राम यांना दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत धर्मराव बाबा अत्राम यांच्याकडून पराभव पत्करावा लागला होता. सध्या धर्मराव बाबा अत्राम हे ajit pawar गटासोबत असल्यानं विद्यमान आमदार म्हणून त्यांनाच या मतदारसंघातून उमेदवारी मिळू शकते, तर अमरीश राजे अत्राम यांना भाजपाकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता कमी आहे. अशा परिस्थितीत विधानसभा निवडणूक लढवायची असल्यास sharad pawar गटाची वाट धरण्याशिवाय अन्य पर्याय अमरीश राजे अत्राम यांच्या समोर नाही आहे. विधानसभा निवडणुकीत उमेदवारी मिळण्याची शक्यता नसल्यानं sharad pawar गटाच्या दिशेने पावले वळवण्याशिवाय पर्याय नसलेले भाजपाचे सातवे नेते आहेत ते म्हणजेच शिरीष हिरालाल चौधरी. शिरीष चौधरी यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत अमळनेर मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीच्या अनिल पाटील यांना कडवी टक्कर दिली होती. दरम्यान अनिल पाटील हे सध्या ajit pawar गटामध्ये आहेत, त्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना संधी मिळण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळे यंदाची विधानसभा निवडणूक लढवायची असल्यास शिरीष चौधरी यांच्यासमोर भाजपाची साथ सोडण्याशिवाय पर्याय उरलेला नाही. परिणामी ते राष्ट्रवादीची ताकद पाहता sharad pawar गटात जाऊ शकतात. sharad pawar गटामध्ये जाण्याची शक्यता असलेले भाजपाचे आठवे नेते आहेत ते म्हणजे मदनदादा भोसले. मदनदादा भोसले यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत मदनदादा भोसले यांनी राष्ट्रवादीच्या मकरंद पाटील यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती, मात्र त्यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. मकरंद पाटील हे सध्या ajit pawar गटात असल्यानं वाई येथून त्यांनाच उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे मदनदादा भोसले यांना भाजपाकडून लढण्याची संधी मिळणं कठीण आहे. अशा परिस्थितीत मदनदादा भोसले हे राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाची तुतारी हातात घेऊ शकतात.
अशा चर्चा असतानाच आता जयंत पाटलांनी मदन भोसले यांची भेट घेतली आहे. त्यामुळे येत्या काळात वाईमध्ये नवीन राजकीय समीकरणं जुळलेली पाहायला मिळू शकतात. वरील नेत्यांशिवाय भाजपाकडून निवडणूक लढण्याची संधी न मिळाल्यास अन्य पर्याय चाचपून पाहू शकतात असे नवे नेते आहेत, ते म्हणजे राजकुमार बडोले. माजी मंत्री आणि अर्जुनी मोरगाव मतदारसंघातील माजी आमदार असलेल्या राजकुमार बडोले यांना दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या मनोहर चंद्रिकापुरे यांच्याकडून अवघ्या सातशे अठरा मतांनी पराभव पत्करावा लागला होता. मात्र गतवर्षी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर मनोहर चंद्रिकापुरे हे ajit pawar गटासोबत महायुतीत आले होते. त्यामुळे या मतदारसंघातून लढणारे भाजपाचे नेते राजकुमार बडोले यांची कोंडी झाली आहे. तर येथून उमेदवारी कुणाला द्यायची असा प्रश्न महायुतीसमोर उभा राहू शकतो. अशा परिस्थितीत महायुतीने उमेदवारी न दिल्यास राजकुमार बडोले हे वेगळा विचार करून sharad pawar गटामधून लढू शकतात. आता वर उल्लेख केलेल्या नेत्यांशिवाय भाजपामध्ये असे आणखी कोणकोणते नेते आहेत की ज्यांना महायुतीमधील बदललेल्या समीकरणांचा फटका बसू शकतो, तसेच वेगळा विचार करून महाविकास आघाडीमध्ये जाऊ शकतात, याबाबतचा तुमचा अंदाज काय हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.